सेलू शहरातील ऐतिहासिक घडी टावरमधील हुतात्मा बहिर्जी शिंदे नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त शुक्रवार 19 जुलै रोजी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील, नगरपालिकेचे सेवानिवृत्त लेखापाल अशोक कासार, उपमुख्य अधिकारी भगवान चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, डॉक्टर अशोक नाईक नवरे, ह.भ.प. प्रसाद महाराज काष्टे, प्रल्हाद कानेकर, संतोष शेळके, अखिल सतीश जाधव, डॉक्टर शिवाजी शिंदे, प्रदीप शिंदे, शुक्राचार्य शिंदे, रघुनाथ देशमुख, नितीन इजाटे, नंदकिशोर दायमा आदीजण उपस्थित होते. उपस्थित मान्यवराच्या हस्ते मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील हुतात्मा बहिर्जी शिंदे नायक यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी संयोजक सुनील गायकवाड म्हणाले की, हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या प्रतिमा व माहिती पुस्तिका शहरातील शैक्षणिक संस्था व शासकीय कार्यालयात भेट म्हणून देण्यात येईल. सर्वांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात यावे. तसेच ह.भ.प. प्रसाद महाराज काष्टे यांनी हुतात्मा बहिर्जी शिंदे नायक यांच्या कार्यावर आपले विचार व्यक्त केले, अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुनील गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेंद्र ढाले, आनंद काबरा, अन्सारी रंगरेज यांनी परिश्रम घेतले.